लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट घेऊन आलेलो आहे मी. पाहू शकता तुम्ही, लाडकी बहीण योजना मे जून असे एकत्र 3000 रुपये तुमच्या खात्यावरती येणार आहेत. लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. या ठिकाणी 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असे जबरदस्त अपडेट मी घेऊन आलेलो आहे, तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अतिशय महत्त्वाचे अपडेट, 2 हप्ते किंवा एप्रिलचा सॉरी मे जूनचा हप्ता किंवा मेचा हप्ता तुमच्या अकाउंटवरती कधी येणार आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. एकत्र पैसे या ठिकाणी तुमच्या खात्यावरती येणार आहेत. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला तर टेन्शन घ्यायची काही गरज नाही. 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती या ठिकाणी येणार आहे. ती तारीख देखील मी 100% तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी तारीख ठरलेली आहे, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट घेऊन आलेलो आहे मी. या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असता तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खूप मोठी अशी अपडेट आहे आणि शेवटी मी तुम्हाला गिफ्ट देखील ठेवलेलं आहे, ते गिफ्ट तुम्हाला सांगणार आहे शेवटला. ते गिफ्ट काय ऐकायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला 1K लवकरात लवकर 1000 आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करायचं आहे. 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले की लाडक्या बहिणींसाठी तर गिफ्ट देखील मी ठेवलेलं आहे. आता अपडेट अशी आलेली आहे की लाडक्या बहिणींसाठी तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेल्या शिंदे सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेची सुरुवात गेल्या वर्षी झाली आणि या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांच्या दर महिन्याला 1500 रुपये त्यांच्या अकाउंटवरती टाकले जात आहेत. ही बाब तर खरी आहे. लाडक्या बहिणींनो, आता अपडेट अशी आलेली आहे की तुम्ही पाहू शकता, आतापर्यंत या योजनेच्या माध्यमातून एकूण 10 हप्ते म्हणजेच 15,000 रुपये तुमच्या खात्यावरती टाकण्याचं काम सरकारनं चांगल्या रीतीने पार पाडलेलं आहे. 10 हप्ते तुम्हाला लाडक्या बहिणींनो तुमच्या अकाउंटवरती आलेले आहेत, महिलांना मिळालेले आहेत आणि लवकरच या योजनेचा 11वा हप्तासुद्धा पात्र महिलांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर टाकण्याची शक्यता आहे. या ठिकाणी लाडक्या बहिणींनो, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहे. जर तुम्हाला एप्रिल महिन्याचे पैसे आले नसतील ते देखील येणार आहेत. मे महिन्याचा हप्ता देखील तुमच्या अकाउंटवरती एकत्रितरित्या 3000 रुपये सरकारनं टाकण्याचं काम लवकरात लवकर हाती घेतलेलं आहे. मी सांगत नाही असं, स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्हाला खूप तळतळीनं मी हे अपडेट सांगत आहे, तर तुम्हाला एक काम करायचं आहे, हा व्हिडिओ लवकरात लवकर खूप माता भगिनींकडे शेअर करायचा आणि या व्हिडिओला 100 लाईक तरी आले पाहिजे. 100 लाईक करा. लाईक करायला काही जात नाही, खाली एक बटन आहे त्या फक्त तुम्हाला लाईक करायचं आहे. तुम्ही लाईक केलं तर हा व्हिडिओ लवकरात लवकर खूप माता भगिनींपुढं जाईल, म्हणजे लवकरात लवकर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. आता पहा, अपडेट अशी आलेली आहे की खरं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 10 हप्ता म्हणजेच एप्रिल महिन्याचा हप्ता हा 2 ते 3 दिवसात 2025 दरम्यान लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आला. एप्रिल महिन्याचा हप्ता मे महिन्यात मिळाला. यामुळे मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात उपस्थित झाला होता. मात्र सरकारमधील मंत्र्यांकडून मे महिन्याचा हप्ता हा मे महिन्यातच जमा झालेला नाही आणि आता याच हप्त्याचा बाबत एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. जर तुम्हाला एप्रिल महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तर ते देखील मे महिन्याच्या हप्त्यासोबतच तुम्हाला भेटणार आहे. एकत्रितरित्या लाडक्या बहिणींनो, तुमच्या अकाउंटवरती 3000 रुपये येत्या 2 दिवसांमध्ये 48 तासामध्ये हे पैसे पडणार आहेत. स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा सांगितलेलं आहे आणि ते पैसे कुठेही जाणारे नाही, तुमच्या अकाउंटवरती 100% टाकले जातील. त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. लाडक्या बहिणींनो, हे पैसे तुमच्या अकाउंटवरती लवकरात लवकर सरकार टाकण्याचं काम हाती घेतलेलं आहे आणि ते पैसे लवकरात लवकर तुमच्या अकाउंटवरती येतील. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. लाडक्या बहिणींनो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येतील. 10 हप्ते तर सरकारनं टाकलेलेच आहेत 2025. टेन्शन घेऊ नका लाडक्या बहिणींनो, फक्त तुम्ही हा व्हिडिओ लवकरात लवकर माता भगिनींकडं शेअर करा, म्हणजे अशीच अपडेट दुसऱ्या लोकांना पण समजेल. आता पहा, मे महिन्याचा इथं काय अपडेट अशी आलेली आहे की तुम्ही पाहू शकता की मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार. आता मे महिन्याचा हप्ता बऱ्याच महिलांना या ठिकाणी पडलेला नाही. त्याचं कारण असं आहे की एप्रिल महिन्याचा हप्ता टाकायला सरकारला उशीर झाला, त्यामुळे बऱ्याच महिलांना एकत्रितरित्या एप्रिल महिन्याचा आणि मे महिन्याचा हप्ता एकत्रितरित्या सरकार त्यांच्या अकाउंटवरती टाकत आहे. आता तुम्ही म्हणसाल जून महिना सुरू झाला आहे दादा, तर आम्हाला तिन्ही महिन्याचे पैसे एकत्र येऊ शकतात का? हो, तर तिन्ही महिन्याचे असे 1500 1500 मिळून एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती 4500 रुपये असे येऊ शकतात. तर तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही, 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. लवकरात लवकर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला 100 लाईक आले पाहिजे. 100 लाईक करा म्हणजे हा व्हिडिओ लोकांपर्यंत, भरपूर लोकांपर्यंत पोहोचेल. 100 लाईक तरी या व्हिडिओला आले पाहिजे. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि शेवटी मी 1000 के सबस्क्रायबर झाल्यावरती एका लक्की सबस्क्रायबरला मी एक गिफ्ट देखील ठेवलेलं आहे. ते गिफ्ट मी शेवटी सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार. आता पहा, लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. मी अपडेट तर तुम्हाला खूप चांगल्या रीतीने सांगत आहे, मला माहिती नाही की तुम्हाला किती चांगल्या रीतीने समजत आहे, परंतु मी पुरेपूर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आता अपडेट पहा अशी आहे की मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार. आता मे महिन्याचा हप्ता मिळण्याची खूप मोठी अपडेट अशी आलेली होती की एक 10 तास झाले की आदिती तटकरे मॅडम यांनी मीडियावाल्यांनी त्यांना प्रश्न विचारला होता की पैसे कधी येणार आहेत. ते देखील आदिती तटकरे मॅडम स्वतः सांगितलेले, ते देखील मी व्हिडिओ या चॅनलवरती टाकणार आहे, त्यामुळे चॅनलला तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आता पहा, मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार.
आजपासून जून महिन्याला सुरुवात झालेली आहे, गेले 2-4 दिवस झाले. त्यामुळे मे महिन्याचा हप्ता हा जून महिन्याच्या जून महिन्यातच वर्ग होईल हे क्लिअर झाले आहे. जून महिन्यात वटपौर्णिमेचा सण असल्यामुळे होणार आहे. याच मुहूर्तावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून लाडक्या बहिणींना मे महिन्याचा लाभ दिला जाऊ शकतो असे बोलले जात आहे. आणि बोलले जात नाही तर खरंच 100% वटपौर्णिमा आहे. तुम्ही पाहू शकता की या महिन्यामध्ये वटपौर्णिमा असल्यामुळे लवकरात लवकर पैसे तुमची या सणानिमित्त लाडक्या बहिणींच्या अकाउंटवरती याच महिन्यामध्ये टाकले जातील. तर तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही असं देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. तर मे महिन्यात तुम्हाला तर समजलं असेल, मे महिन्याचा हप्ता हा जून महिन्यामध्ये आणि जून महिन्याचा हप्ता देखील हा जून महिन्यामध्येच, अशी एकत्ररित्या 1500 1500 मिळून जर तुम्हाला एप्रिल महिन्याचा हप्ता मिळाला असेल तर अशी एकत्ररित्या तुम्हाला 3000 रुपये मे महिन्याचा आणि जून महिन्याचा सरकार टाकण्याचं काम हाती घेतलं आहे. या आठवड्यामध्ये 100% पैसे येत्या 48 तासांमध्ये, या 2-3 दिवसांमध्ये 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येतील. तुम्ही SMS check करा लाडक्या बहिणींनो, तुम्ही SMS वरती लक्ष ठेवा. फक्त तुम्ही SMS check करा. SMS आला तर बऱ्याच महिलांना पैसे पडत आहेत परंतु SMS येत नाही, कारण तुमच्या अकाउंटवरती नोटिफिकेशन बंद असल्यामुळे, बँकेचं नोटिफिकेशन तुमची ॲपवरती बंद असल्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन आलं नसावं. तुम्ही तुमचे अकाउंट चेक करा, तुमच्या अकाउंटवरती पैसे आले असतील 100%. तुम्ही तुमचे अकाउंट चेक करा, नसतील आले तर एका 2 दिवसांमध्ये तर 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येतील. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी खूप मोठी अशी अपडेट आहे. आता पहा, अपडेट अशी आहे, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशीच लाडक्या बहिणीविषयी काही जरी अपडेट आली क्विक आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर तुम्हाला पाहायला भेटते. तर लवकरात लवकर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशीच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला भेटेल. आता पहा, मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबाबत खूप अपडेट लवकर आली देत आहे मी तुम्हाला. मे महिन्याचा हप्ता आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा सांगितले, येत्या 48 तासांमध्ये मे महिन्याचा हप्ता तुमच्या अकाउंटवरती येऊ शकतो 1500 रुपयांचा. जर तुम्हाला एप्रिल महिन्याचे आले नसतील ते देखील तुम्हाला एकत्रितरित्या 3000 रुपये तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत 100%, यामध्ये काहीही शंका नाही आहे. आता पहा, यामुळे खरंच फडणवीस सरकार वटपौर्णिमेच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्त्याची भेट देणार आहे हे पाहणे उत्सुकतेचे वाटत आहे. आता हे खरं आहे, आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की मे महिन्याचा हप्ता आणि एप्रिल महिन्याचा हप्ता, सॉरी एप्रिल महिन्याचा हप्ता आणि मे महिन्याचा हप्ता एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती 3000 रुपये टाकतील. आणि जून महिन्याचा हप्त्याला सॉरी लेट होऊ शकतो, थोडाफार लेट होऊ शकतो. ज्या महिलांना एप्रिल महिन्याचाच हप्ता भेटलेला नाही अशा महिलांना जून महिन्याचा हप्ता भेटायला वेट होऊ शकतो, परंतु मे महिन्याचे तर पैसे 100% तुम्हाला भेटणारच आहे. मे जून महिन्याचं तर काय सांगता येत नाही, जून महिना तर लागलेला आहे, नुकताच जून महिना लागलेला आहे, त्यामुळं जून महिन्याचं तर काय सांगता येणार नाही. परंतु मे महिन्याचे पैसे तुमच्या अकाउंटवरती लवकरात लवकर पडतील, त्यामुळं टेन्शन घ्यायची काही गरज नाही. या ठिकाणी लाडक्या बहिणींनो 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती टाकले जातील. आता पहा इथे काय म्हटलं जातंय, इथे अशी अपडेट आलेली आहे की लाडक्या बहिणींनो आता तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही, फक्त पैसे बघा, तुम्ही मेसेज चेक करा, जर मेसेज आला असेल तर दादा आम्हाला या ठिकाणी पैसे आले असे असे कमेंट करा. आणि या व्हिडिओला हा जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल ना, या व्हिडिओला 100 लाईक आलेच पाहिजे. 100 लाईक या व्हिडिओला करा आणि सबस्क्राईब करा, लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशीच अपडेट तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या लाडक्या बहिणीविषयी तुम्हाला कोणतीही अपडेट राहू द्या, लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटेल. आता पहा, मे आणि जून या दोन्ही महिन्याचे पैसे सोबतच मिळणार का? आता याबाबत खूप मोठी अपडेट सांगत आहे मी तुम्हाला, अपडेट काळजीपूर्वक पहा. आता अपडेट अशी आहे, लाडक्या बहिणींना मे महिन्याचा लाभ वटपौर्णिमेच्या मुहूर्तावर मिळणार असल्याची चर्चा काही मीडिया रिपोर्टमध्ये सुरू झाली आहेत. तर दुसरीकडे असे काही मीडिया रिपोर्ट आहेत की जे की मे आणि जून या दोन्ही हप्त्याचे पैसे सरकार एकाच वेळी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करू शकते असा दावा देखील करत आहेत. तर तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही, हे 100% खरं आहे. जर तुमच्या अकाउंटवरती एप्रिल महिन्याचे पैसे आले नसतील तर ते देखील आता येणार आहेत. मे महिन्याचे पैसे आले नसतील ते देखील एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. आणि जून महिन्याचं तुम्हाला सांगतो, जून महिन्याचं सांगता येत नाही, परंतु ते देखील तुमच्या अकाउंटवरती एकत्र. आता तुम्हाला खरं सांगायचं झालं तर सरकारने पाठीमागेच तुम्हाला सांगतो, पण 4500 रुपये बऱ्याच महिलांना एकत्र 3 हप्ते दिले होते. तर मग साहजिक आहे ना, हा पण महिना लागलेला आहे आणि एप्रिलपासून तुम्हाला पैसे भेटले नाही. आता साहजिक आहे तुम्हाला तिन्ही महिन्याचे पैसे एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती येऊ शकतात. आणि लाडक्या बहिणींनो तुम्हाला 10 हप्ते भेटलेच असतील, 10 हप्ते तर तुमच्या अकाउंटवरती आलेच असतील, यात काही शंका नाही. 10 हप्त्याचे 15,000 रुपये तुमच्या अकाउंटवरती तर आलेच असतील, यात काही शंका नाही. तर मग टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही, 100% पैसे तुम्हाला भेटणार आहेत. चला आता पुढे अपडेट अशी आहे की अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही लवकरात लवकर चॅनलला नवीन असतात तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच अपडेट तुमच्यापासून वंचित राहणार नाही आणि हा व्हिडिओ लवकरात लवकर भरपूर लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आता पहा लाडक्या बहिणींनो, मे आणि जून या 2 महिन्याचे पैसे एकाच वेळी येऊ शकतात. आता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करणार का मे आणि जून महिन्याचे पैसे एकत्र, ही सुद्धा गोष्ट पाहणे उत्सुकतेचे राहणार आहे. तथापि या संदर्भात सरकारकडून अजून तरी कोणतीच अधिकृत माहिती समोर आलेली नाही. यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यात 11वा आणि 12वा हप्ता सोबतच जमा होणार का असा दावा मीडिया रिपोर्ट वाल्यांनी सुद्धा केलेला आहे. आणि आदिती तटकरे मॅडम यांनी 10 तासापूर्वी एक मीडिया रिपोर्टवाल्यांनी यांनी प्रश्न केला होता की मॅडम 11वा आणि 12वा हप्ता कधी मिळणार? तर त्यांनी सांगितलेलं आहे या वीकमध्ये तर मिळूनच जाईल. या जून महिन्यात तर तुमचे पैसे 1 रुपयासुद्धा सरकार ठेवणार नाही लाडक्या बहिणींचा. 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती सरकार टाकणार आहे. त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही लाडक्या बहिणींनो, पैसे हे तुमच्या अकाउंटवरती लवकरात लवकर येतील. आता पहा, लाडक्या बहिणीविषयी खूप मोठी अशी अपडेट दिलेली आहे मी. मे आणि जून महिन्याचे पैसे एकत्रितरित्या 3000 रुपये तुमच्या अकाउंटवरती टाकण्याचं काम सरकारनं हाती घेतलेलं आहे. आणि तुमच्या अकाउंटवरती जर तुम्हाला एप्रिल महिन्याचे देखील पैसे भेटले नसतील, ते देखील एप्रिल महिन्याचे पैसे देखील तुमच्या अकाउंटवरती लवकरात लवकर येऊन जातील. म्हणजेच एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती 4500 रुपये अशी एकत्रितरित्या येऊन जातील. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. मग लाडक्या बहिणीनं तुम्हाला तर एक काम करायचं आहे, अशी खूप चांगल्या रीतीने मी तुम्हाला अपडेट दिलेली आहे. तर या व्हिडिओला तुम्हाला 100 लाईक्स आलीच पाहिजे. हा व्हिडिओ खूप मोठी अपडेट आहे ही. हा व्हिडिओला 100 लाईक करा, तुम्ही लाईक करा म्हणजे ॲटोमॅटिक दुसरे लोक पण लाईक करतील. स्वतः आधी लाईक करा म्हणजे दुसरे पण लोक लाईक करतील. 100 लाईक आली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी ते गिफ्ट सांगितलं होतं तुम्हाला. जर गिफ्ट असं आहे की आपल्या चॅनलवरती 1000 सबस्क्रायबर झाले ना, 1000 सबस्क्रायबर झाले की जे कोणी लक्की विनर असेल, लक्की सबस्क्रायबर असेल, अशा सबस्क्रायबरला मी साडी गिफ्ट करणार आहे. 100% ती करणार आहे. गिफ्ट देखील आहे तुम्हाला. तर लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करा. 1000 सबस्क्रायबर लवकरात लवकर झाले पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जर तुम्ही चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.